शिवरत्न सागर सुरवसे, इयत्ता सहावी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळे. सूर्याच्या अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तानं ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सूर्याच्या सोनेरी किरणाने उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणाने उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आजचा हा मंगल दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आज भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत देशाने आपले संविधान अंमलात आणले आपला आणि आपला भारत देश खरोखरच एक लोकशाही प्रजासत्ताक बनला. आज आपण ज्या सैनिकांना त्या सैनिकांना आठवतो ज्यांनी आपल्या भारताला स्वा स्वातंत्र्य करण्यासाठी आपले प्राण अर्पण केले, त्या सैनिकांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझी छोटीशी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.